आज काय बनवती तू?
भजी करायच्या ते बटाट्याची.
बटाट्याची भजी दाखवते का?
हम्म.
बरं चालतंय. आता काय काय घेतले तू सांग बरं आता ह्यांना.
हे पाणी घेतलंय मीठ टाकून.
ही का?
हा, मिरची घेतली, लसूण घेतलाय, जिरं घेतलंय, ओवा ओवा घेतलाय, कोथिंबीर घेतली, ही तांदळाचं पीठ घेतलं, ही डाळीचं पीठ घेतलंय आणि बटाटे घेतल्यात.
हां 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 आणि ही बटाटे घेतले.
हम्म.
बरं चालतंय.
त्याचं करायचे ते चांगले खुसखुशीत व्हावत म्हणून.
तांदळाचं पीठ कशामुळे घेतलं? होय, बरं चालतंय. आता चल कर चालू मस्त आता मस्त बटाट्याची भजी.
हम्म.
रात्रीची पण छान झाली ती वा डाळीची भजी.
झालती का?
हा.
मग आता अशी साल काढायची आणि ती पुन्हा चकल्या पाडायच्या, पाण्यात टाकायच्या.
बरं काढ. मिठाच्या पाण्यात ना?
हम्म.
हम्म, हम्म.
हम्म, चांगली होत्यात, चवदार लागत्यात.
हां, मिठाच्या पाण्यात ना ना?
हम्म.
बरं कर. निघतंय का तुला?
मी काढते की तसंच काय करते.
हं, कर कर.
ती साल काढून घेतली आणि मग पुन्हा ह्याच्या हे करायच्या, चकल्या पाडून घ्यायच्या साल काढून तुझ्या हा, धुवायची.
हम्म. काय चकत्या पाडून घ्यायच्या? हं, हं. आता असं पाण्यात टाकून घ्यायचं. हम्म.
हे का
आता अशी चांगली मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायची ना?
हम्म, हे का हम्म.
दुसरं पाणी बदलायचं. बघा आता आमच्या आकाशाची मस्त अशी कुरकुरीत बटाटे भजी. हं. काय टाकलं?
मीठ.
आता खिसून घ्यायचं ना? केल्या का चकत्या?
हे काय केल्या चकल्या हो का, बघ कसल्या झाल्यात हो का, हे का.
हम्म, मस्त केल्या. हा. हम्म. आता धुवून ह्याच्यात टाकते का?
हम्म.
टाक. हम्म, मस्त झाले चकले.
कर कोरड्या करते की,
आता काय करते? हा कर. म्हणजे का?
म्हणजे चांगल्या होत्यात, पाणी राहत नाही त्यात.
हा का? हम्म. आता असं पुसून घेते का त्याला असं कोरडं करून सगळं?
हम्म, हम्म.
मग सगळं पाणी निघतं का?
हा,
म्हणजे कुरकुर होते का जान?
तेलात वाजत नाही ग, पाण्यामुळं वाजत येत, कडकपणा येतो.
हां हां. बघा आता अशा कोरड्या करून घेतात आकाने मस्त चकल्या. बघू शकता मस्त. हं.
मिरची, हिरवी मिरची आणि लसूण हे बारीक करून घ्यायचा.
हं. हं. बरे. हं, टाक.
टाका.
हं. अरे बारीक कर. आता काय करते?
व हे बेसन पीठ घेतलंय, आता हे ओवा घेतलाय.
हां हां
आता ही ओवा असं बारीक करून त्यात टाकायचा,
हां. हाताने खुही करायचा का चुरायचा?
हाताने चोळायचा, वास जात नाही म्हणजे.
होय.
हं.
काय तांदळाचं पीठ ना?
हो, तांदळाचं पीठ आहे, म्हणजे कुरकुरीत होत्यात, कुरकुर कुर कुरकुरीत होत्यात.
हां. कुरकुरीत.
त्या चांगलं चवदार खायला लागत्यात, चविष्ट लागत्यात, कुरकुरं होत्यात, चांगलं राहत्यात आणि खायला चविष्ट असत्यात.
हं. हां. हं. काय?
मिरची बस का, सगळीच टाकायची,
हां घे. हं. टाक की आता वाटली सगळी. हिरवी मिरची, लसूण आणि मीठ बारीक केलं आहे का नाही?
टाकायची
हं.
बस का.
हळद टाकून घ्यायची. लाल तिखट.
लाल तिखट टाकायचं, धना पावडर आहे
हं. आता सगळं मिक्स करून घ्यायचं ना छानपैकी. हं. पाणी टाकायचं नाही काय?
टाकायचं की.
हं.
थोडं थोडं पाणी घेऊन ते मिसका करायचा सगळा,
हां. बरं. म्हणले आज संध्याकाळी मस्त भजी करून दाखवते. म्हणलं कर.
म्हणजे चांगली होत्यात भजी.
म्हाताऱ्या माणसाला बी खायला येतात बटाट्याची भजी आहे ना का?
कोणी बी खावा, लहान लेकरांनी, म्हाताऱ्या माणसांनी,
बटाट्याचा पदार्थ असा आवडत नाही कोणाला आहे का?
सगळ्यांनी खावा.
हम्म. असं मस्त खोलून घ्यायचं सगळं छानपैकी आहे का नाही अक्का? बघा आमच्या आकाचा हात कसा हालतोय.
पीठ ओलं करण्यावर असतं सगळं, जेवढं हा मिसका करीन चांगलं हलवीन तेवढं गाठी फोडून.
हम्म. छान होत आहे का नाही?
हो, नुसतं ओतलं बदा बदा पाणी की झालं.
हम्म. हां.
असं पीठ करावं लागतं, म्हणजे त्याला चिटाकतो चकल्याला.
हां. हा ना.
हो, लई पातळ केल्यावर गळत्यात आणि घट केलं तर निबार होत्यात.
हम्म, मध्यम करायचा असा.
असं सलम पीठ केलं म्हणजे त्याचं मग चांगली होत्यात.
चालते. आता कढई गरम करायला ठेवू.
वाढून घेतल्यात, पीठ मळून घेतलंय.
हां.
आता कढई घेतली, तेल घेतलंय, आता गॅस आहे त्याच्यावर पेटवायचा आणि कढई मांडायची.
हम्म. हं, पेटव गॅस आता.
बघा कढई मांडली.
आता तेल टाकून घेते ना.
हां,
मस्त तेल गरम होतंय आता आपलं तोपर्यंत आहे का नाही आका?
तेल गरम होतंय, मग सोडायचं त्याच्यात बस.
तुमचं झाली का जेवण म्हणाव?
झाला का स्वयंपाक, झाली का जेवण?
आता आम्हाला जेवायचं, सगळा स्वयंपाक झालाय आमचा, फक्त आता भजी राहिल्यात.
मग या इथं जेवायला, नसला झाला तर
आका जेवाय बोलवती, या जेवायला.
मग या जेवायला. खा भजी केलेली.
कसं वाटतं आमच्या आकाचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करत जा आमच्या आकाच्या व्हिडिओला छानपैकी.
करीत लाईट करीत जा, सांगत जा कशी झाली ती.
मग काय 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 तुम्हाला आवडतं सांगा.
आणि करायचं काय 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 सांगा करायचं पदार्थ.
मग आका बनवून दाखवन आहे का नाही?
ती
तापत आले तेल थोडा.
ती वर
तेल तापला का वाटतं आता. हे काय आता सोडून घेते ना.
अशी चकली बुडवायची आणि अशी तेलात सोडायची.
हम्म, बघा आता
वापरला नाही.
अजिबात नाही सोडा वापरला. बघा आता कसं खुसखुशीत होत्यात, कुरकुरीत आहे का ना आका.
हम्म.
आता मस्त आका सोडून घेतात भजी, तर बघू शकता आहे का नाही.
हम्म.
पलटी करते ना.
पलटी करून पुन्हा भाजायची.
हम्म. बघा आमच्या आकाशाची मस्त अशी गरमागरम बटाटे भजी. बघा भजी मस्त वा छान आलं बा, आहे का ना आका.
हम्म.
भाजली का आका?
ते काय चांगली भाजली.
बघा किती छान झाल्यात भजी आता. बघा कुरकुरीत आवाज कसा येतोय आहे का. बघा आवाज कसा येतोय कुरकुरीत. जशी गार झाली तशी आहे ना, कशी टम्म फुगल्यात बघू शकता इथं. छान बटाटे भजी सोडून किती दुसरं दुसरा घाट सोडलाय आता आकाने, तर बघू शकता मस्त
कशी निघाल्या. अशी करून खात जा. सांगा कशी झाली ती भजी. एकाचं काय खाता त्याला चव ना दव. ही क बनवीत जा आणि खात जा अशी.
बाकी छान बनवलं आकाने, कुरकुरीत झाले. तांदळाच्या पिठाने असे कुरकुरीत पण येतो आहे ना आका.
हम्म.
खुसखुशीत होत्यात.
चांगली झाली.
हम्म, बघा आता अशी
खाऊन बघा.
आता काढून घेते ना.
हम्म.
बघा कुरकुरीत आवाज येतोय का भज्याचा,
कसं वाजत
दाखवा आका भजी.
बघा कसली झाल्यात बघा.
बघा आता किती कुरकुरीत आहे एकदम क्रिस्प.
कुरकुरीत झाल्यात. खाऊन बघा चविष्ट कसली तर खाऊन बघा आणि सांगा काय बनवायचं करून बघा आणि सांगा कशी काय बनवायची आणि ती चविष्ट लागली तर सांगा.
करून बघा अशी. हं
हो का कसं फुगलंय बघा.
हां
हो का हो का कशी जाळी बनली आत.
तोडून दाखव त्यांना. थांबा.
हो का हे का चांगली जाळी बनली बघा.
हम्म, मस्त झाल्यात. हां, आवडलं तर नक्की लाईक करा.
आवडलं तर नक्की
आवडलं तर नक्की लाईक करा. मस्त अशा बटाटे भजी घेता का नाही का नाही आका.
हा बटाटे भजी केल्यात. आवडलं तर नक्की लाईक करा, खाऊन बघा, सांगा आणि करायचं काय.
हां चालतंय. बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Good night.
तसं.
<laughs>